अमरावती ग्रामीण पोलिसांनी गोवंश हत्या आणि तस्करीला आळा घालण्यासाठी एक मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत एका 10 चाकी ट्रकमधून अत्यंत निर्दयीपणे कोंबून नेले जात असलेले 38 गोवंश जनावरे जप्त करण्यात आली आहेत. या संबंधित अधिक माहिती पाहूया.
अमरावती ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी गोवंशीय जनावरांची कत्तलीसाठी होणारी वाहतूक थांबविण्यासाठी विशेष सूचना दिल्या होत्या. या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक विशाल रोकडे आणि त्यांच्या पथकाला 14 सप्टेंबर रोजी एक गुप्त माहिती मिळाली. नागपूरहून अमरावतीकडे जाणाऱ्या एका 10 चाकी ट्रकमधून गोवंश जातीची जनावरे कत्तलीसाठी नेली जात होती. त्यांची क्रूरतेने वाहतूक केली जात होती. त्याचे पाय व तोंड बांधलेले होते. या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी चोरमावली रस्त्यावर नाकाबंदी केली. त्यांनी ट्रक थांबविण्याचा प्रयत्न केला, पण ट्रक चालकाने पोलिसांच्या जीपला धडक देऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी पाठलाग करून अखेर तो ट्रक थांबविला आणि ट्रक चालक आमिर अली दाऊद अली वय वर्ष 29 आणि मोहम्मद रिजवान मोहम्मद मुस्तफा वय वर्ष 40 यांना ताब्यात घेतले. तपासणी केली असता ट्रकमध्ये सुमारे 4 लाख रुपये किमतीची 38 जनावरे आढळली. पोलिसांनी हा ट्रक, ज्यांची किंमत 15 लाख रुपये आहे, जप्त केला. अशा प्रकारे एकूण 19 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील कारवाईसाठी जनावरे आणि ट्रक लोणी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली आहेत.
पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत आणि पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई यशस्वी झाली. गोवंश तस्करी थांबविण्यासाठी अमरावती पोलिसांनी उचललेले पाऊल नक्कीच कौतुकास्पद आहे. या कारवाईमुळे अवैध वाहतूक करणाऱ्या टोळ्यांना नक्कीच धाक बसेल.